वाशीम जिल्ह्यात सातत्यानं खालावत चाललेली भूजल पातळी ही चिंता वाढवणारी बाब ठरत असताना जलतारा उपक्रमाची संकल्पना समोर आली आहे. ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाणारा हा उपक्रम अवघ्या चाळीस दिवसात चाळीस हजार जलतारे तयार करून यशस्वीपणे पूर्ण झालाय. पाहूयात.
वाशीम जिल्ह्यातील सातत्याने खालावत चाललेली भूजल पातळी ही चिंता वाढवणारी बाब ठरत असताना जलतारा उपक्रमाची संकल्पना जिल्ह्याच्या समोर आली. ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाणारा हा उपक्रम अवघ्या चाळीस दिवसात चाळीस हजार जलतारे तयार करून यशस्वीपणे पूर्ण झाला. या उल्लेखनीय कामगिरीची world book of records लंडनमध्ये नोंद करण्यात आली. विशेष म्हणजे जलतारा उपक्रमामुळे अनेक भागातली भूजल पातळीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. पहिल्याच पावसात नैसर्गिक जलस्रोत इथे जलमय झालेत. उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या मार्गदर्शनाखाली भूजल पुनर्भरण स्पर्धा दोन हजार पंचवीस हे विशेष अभियान जिल्ह्यात राबवण्यात आलं. यामध्ये ग्राम पातळीवर लोकसहभाग वाढवत पाणलोट क्षेत्र विकास, जलसंधारण आणि भूजल पुनर्भरण यासारख्या महत्त्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. या स्पर्धेत मंगरुळपीर तालुक्यातील जनुना खुर्द गावानं आपल्या लक्ष्याच्या तब्बल एकशे अडुसष्ट टक्के काम पूर्ण केलं आणि प्रथम क्रमांक पटकावला. तर मंगरुळपीर तालुक्यातील नागी गावात तब्बल साडेतीनशे जलतारे खोदून तालुका स्तरावर ते अव्वल ठरलं.
आर्ट ऑफ लिव्हिंग, पाणी फाउंडेशन आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वत्सगुल्म जलतारा स्पर्धा वाशिम येथे संपूर्ण जिल्हाभर राबविण्यात आली. पाण्याची पातळी वाढावी हा मुख्य उद्देश या जलतारा स्पर्धेचा होता. यानिमित्त शासना कृषी विभागामार्फत जलतारा स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि यामध्ये वाशिम जिल्ह्यातील बरेच गावे समाविष्ट झाली. त्या अनुषंगाने नागी हे गाव या स्पर्धेत सहभागी झाला आणि या गावाने एक टार्गेट चांगलं उद्दिष्ट पूर्ण करायचं हे ठरवलं आणि त्या अनुषंगाने नागी गावात तीनशे आठ जलतारा हे करण्यात आले.
जलतारा अ, पुनर्भरण स्पर्धेच्या साठी जी म- गावकऱ्याच्या वतीने सर्व आम्ही मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये सर्वांना जलताऱ्याचं महत्त्व पटवून दिलं महत्त्व पटवून दिलं काही अ, लोकवर्गणी, अ, काही स्वखर्चाने, काही मनरेगातून असं मिळून आम्ही सर्व उन्हाळाभर मेहनत करून अ, जलतारे निर्माण केले.
या ठिकाणी पाणी फाउंडेशनचं तालुका समन्वयक म्हणून मी या ठिकाणी काम करतो आणि अ, अ, वाशिम जिल्ह्यामध्ये अ, वत्सगुल्म जल पुनर्भरण अ, स्पर्धा ही दोन हजार पंचवीस जी स्पर्धा अ, या ठिकाणी अ, घेण्यात आली, तर या स्पर्धेमध्ये अ, अ, आपलं जे गाव आहे अ, नागी गाव मंगरुळपीर तालुक्यातलं, तर या गावाचं खूप चांगलं अ, काम या गावाने यावर्षी केलेलं आहे. आणि अ, गावामध्ये जवळपास तीनशे आठ अ, जे काही अ, आपले जलतारा आहे या अ, श- गावकऱ्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी फाउंडेशनमध्ये जो आपला शेतकरी गट सहभागी आहे, माऊली शेतकरी गट, या गटाने देखील खूप चांगला अ, एक खारीचा वाटा त्या ठिकाणी उचलण्याचा प्रयत्न केला.
जिल्हा प्रशासन, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळे जलतारा अभियानाचं रूपांतर भूजल पुनर्भरणाच्या एका जल आंदोलनात झालं. शेतकऱ्यांनी देखील या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. वाशीम जिल्ह्याचा हा अनुकरणीय उपक्रम वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यामुळेच नोंदवला गेला. राज्याचे कृषी मंत्री आणि विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या यशाबद्दल जिल्हा प्रशासनाचं आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन केलं आहे. दरम्यान वाशीम जिल्ह्याला ॲस्पिरेशनल म्हणून इन्स्पिरेशन जिल्हा बनवण्यासाठी जलतारा हा प्रकल्प दिशादर्शक ठरेल अशा शब्दात भावना व्यक्त करत यांनी जिल्हा प्रशासनातल्या सर्वांचे आणि सामाजिक संस्थांचे तसंच शेतकरी बांधवांचे आभार मानले आहेत.
आपली टोपोग्राफी आहे वाशिमची, ते अ, ब- बशीला उलटा केलेली सारखं आहे, म्हणून ते आमच्याकडे मोठा प्रकल्प होणं शक्य नाही आहे. तो तेव्हा आम्ही खूप विचार केला होता की आम्ही पाणी परत कसं टाकणार आहे, कारण की तो पण तोपर्यंत आम्ही पाणी देत नाही लोकांना तोपर्यंत आम्हाला पीक आणि या सगळं गोष्टी शक्य नाही होणार आहे. म्हणून तेव्हा आम्हाला जलताराचा आयडिया भेटलं होतं. मराठीत एक वाक्य आहे, एका दगडात दोन पक्षी, पण ये तो ये एका दगडात पाच पक्षी आहे.
वाशीमसाठी हा उपक्रम दिशादर्शक ठरत असल्यानं शेतकरी देखील आशा व्यक्त करत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशीम.